नमस्कार मित्रांनो, आज मी एक कथेमधून सांगणार आहे की मायेचा महिमा काय असतो, अशी ही कथेमधून मी एक सांगणार आहे तुम्हाला. पार्वतीने एकदा नग्न अवस्थात तिला इंद्राने पाहिले व लज्जित झाले. त्यास पार्वती म्हणाली, पापिष्ठांनो, मला तू नग्न पाहिलेस, आता मी तो तुम्हा सर्वांना देवासह शाप देत, तुम्ही सर्व वृक्ष व्हाल व्हाल. मृत्युलोकी पडला. त्याच दिव दिवसापासून शंकर वड होऊन व त्याच्या जटा पारंब्या झाल्या आणि विष्णू पिंपळ, इंद्र आवळा आणि ब्रह्म पळस व इतर देव वृक्षरूपी पृथ्वीवर अवतरले व यावरून माया श्रेष्ठ आहे हे न जाणता जग भलत्यास ईश्वर मानतात. निर्गुण निराकार सोहम परमात्मास कारण माया असून व तिच्या पासून तीन देव निर्माण झाले, म्हणून मायेचा महिमा अगाध आहे. आता पुढच्या कथा सांगतो. माय जाणे मुलाच्या बापा. आदी मायापासून ब्रह्म, विष्णू व शंकर हे तीन पुत्र झाले झालेत असेही पुराणात अनेक व ठिकाणी कथेत आहे. पण ह्या तिघांनाही पिता कोण व तो कुठे यांचा खुलासा कुठेही आढळत नाही. मुलगा हाच पित्याचा की परपुरुषाचा आहे हे फक्त आईलाच माहीत असते. तद्वत हे ब्रह्म, विष्णू व शंकर यांचा खरा पिता कोण हे फक्त मायेलाच माहीत माहीत. एकदा ब्रह्म, विष्णू आणि महेश शंकर हे तिघे मुलास खेळत असताना मुले त्यांचे विचारू लागले की तुमच्या पित्यांचे नाव काय? हे ऐकून ब्रह्म, विष्णू आणि शंकर हे विचारात पडले. त्यांना पिते पित्यांचे नाव सांगता आले नाही. ते तिघे आ आधी माया मातेस विचारू लागले की आई, आमचे पित्याचे नाव काय ते व ते कुठे आहेत? त्यांना आम्हाला भेटण्याचे आहे. हे ऐकून आदी माया म्हणाले की पुत्रांनो, तुम्ही साठ हजार वर्षे तपाला ब्रह्मगिरीवर बसले तरच तुम्हाला तुमचे पिता भेटतील. हे ऐकून ब्रह्मा, विष्णू आणि शंकर हे ब्रह्मगिरीवर तपस्याला बसण्याकरिता निघाले आणि ब्रह्मगिरीवर जाऊन अलग अलग ठिकाणी तपश्चर्याला बसले. काही वर्षे लोटल्यावर ब्रह्मदेव तपश्चर्याला व कंटाळला व आदिमायेला भेटण्याकरिता व निघाला असता त्या त्या रस्त्यात कामधेनू आणि कावळा मिळाला. तेव्हा ब्रह्मदेव कामधेनू व कावळा म्हणाला की माझी प्रतिष्ठा वाढेल असेही तुम्ही दोघे आदिमायास सांगा. हे बोलून ब्रह्मदेव लज्जित होऊन व कामधेनूस व कावळ्यास सांगितले की ब्रह्मदेवास पित्याचे दर्शन झाले हे आम्ही पाहिले असेही तुम्ही साक्षी देऊन हा प्रसंग सांभाळा. दोघांनाही सोबत घेऊन साक्षी देण्यासाठी आदिमाये जवळ ब्रह्मदेव घेऊ घेऊन आला व ब्रह्मदेवाने सांगितल्याप्रमाणे कामधेनू व कावळ्याने ब्रह्मदेवास पित्याचे दर्शन झाले हे आम्ही पाहिले अशीही खोटे साक्षी दिली. हे आदिमाया आदिमायाने जाणले व क्रोधिष्ठ होऊन कामधेनू व कावळ्यास शाप दिला की तुमचे दोघांचेही तोंड अपवित्र होऊन नरकभक्षण कर कराल. हे ऐकून कामधेनू व कावळा आदिमायाला शरण आले. तेव्हा आदिमाया कामधेनूस म्हणाले की लोक तुझी शेपूट धरून उलटी पूजा करतील व कावळ्यास म्हणाले की मृ मृत्युमयाचे पिंडात पिंडाताचे वेळीत पिंडदानास व तुझा स्पर्श होताच मृत्युमयास व शांती लाभेल आणि ब्रह्मदेवास खोटे बोलला याबद्दल ब्रह्मदेवालाही शाप दिले की हा भूलोकातून तू अपूज्य होऊन तुझ्या मूर्तीची कुणीही पूजा करणार नाही. अशी ही ब्रह्मदेवाची करणी, मन त्याला ईश्वर तरी कसे म्हणावे.
ब्रह्मदेवास देव तरी कसा म्हणावा? ब्रह्मदेव एकदा सुंदर सरस्वती कन्येच्या व पदरात झोंबू लागला. तेव्हा ती म्हणाली की तात तात, हे काय करता? म्हणून त्याला तिने झिटकावले. झिटकावून तोच ब्रह्मदेव हिरे जमिनीवर गळून व पडले. तेव्हा त्याला लज्जित उत लज्जा उत्पन्न झाली. अशी ही ब्रह्मदेवाची करणी असता त्याला ईश्वर तरी कसे म्हणावा? विष्णू देव तरी कसा म्हणावा? एकदा शंकर अंगाला भस्म लावून नग्न स्थितीत एक एकांतस्थानी बसले होते आणि पार्वती आली का कारणी नटून व त्याच्या मांडीवर बसली होती. त्यावेळी दैत्य आकाशमार्गे जात असताना त्यांची नजर पार्वतीवर पडली. मनात म्हणाला, आपण हे ही वस्तू नेली तर इतर दैत्य माझ्याजवळ राहू देणार नाही. म्हणून ही गो ही गोष्ट जालिंदर राजास व जाऊन सांगावी. मग तो जालिंदर राजास जाऊन न म्हणता, तुझे नशीब आज उजाडले. मी एक स्त्री पाहिली, ती फार ती फार लावण्यवती अशीही सुंदर आहे. ती तिच्या पाशी बसली आहे. तो भिकाऱ्यासारखा अंगास राख लावून बसला आहे. तरी आता चार दूत पाठवून तिला व्रजावरील व धरून आणावी, म्हणजे शंकराचे काही बळ चालायचे नाही. जालिंदरानी हे ऐकताच त्यांचे सेवकास आपल्याला प्राण प्राणसारखा मानून त्याला ती स्त्री कधीही पा पाहतो असे झाले. त्यांनी चार दूत पार्वतीस आणण्यासाठी पाठवले. त्यांनीही तिला पाहताच व त्यांचे डोळे दिपले व तो पार्वतीस म्हणाला की तुझी तुझे भाग्य उघडले, आता आमची धनी होऊन व सौख्य भोगशील. मग तिने त्याला विचारले, तू पायी चालशील की पालखी आणू? असेही विचारताच शंकराने क्रोधाने त्यांच्याकडे पाहिले. तेव्हा क्रोधातून अग्नी प्रगट झाली. हे पाहताच ते सेवक तद्दूत व राजाकडे पळून गेले व त्यांना पाहताच राजा म्हणाला की का रे, काय आलात, कसे काय झाले? ते म्हणाले की दिव्यावर पतंग गेल्यावर तर ते पतंग जिवंत कसे राहतील? त्याचप्रमाणे महाराज आपण बुद्धिमान आहात. आपण गौरीला आदिमायाला म्हणतो, तिची अभिलाषा धरला धरल तरच भस्म व्हाल. तेव्हाच अभिमानाने सोडून व शंकराच्या शरण जा, नाहीतर मृत्युमुखी पडाल. असेही बोलणे सेवकांचे एकदाच ऐकताच जालिंद्र जालिंदर रागावला. रागाने लाल होऊन व म्हणाला की असे अभद्र पा भाषण बोला बोलण्याच्या डोक्यात गदा मारील. माझे बळ माहीत नाही का? सूर्यापुढे काजव्यानी दिमाग दाखवला तसे तू करतो करत आहेस, यांची मुल तुला लाज वाटत नाही? असेही बोलून जालिंद्राने अकरा लक्ष सैन्य घेऊन व कैलासात वेढा घातला.
झालं.
आहे ना इथपर्यंत. कैलासात वेढा घातला. त्यावेळी शंकराने व जालिंद्राचे व प्रचंड युद्ध सुरू झाले. ब्रह्म विष्णू हे शंकरास सहाय्य झाले. शंकर शवास व टाकीत बसला. तेव्हा विष्णू म्हणाला की या जालिंदरास व दैत्यांची स्त्री व वृंदा हा पतिव्रता आहे, तिला भस्म करून भ्रष्ट करून व कलंक लावण्याशिवाय जालिंद्रास मृत्यू यायचा नाही. असाही काहीतरी युक्ती काढ काढून व जालिंदर दैत्य व मा मरायलाच पाहिजे. तेव्हा आता मी सांगतो तसे करा. माझे चक्र तुमच्या हातात ठेवा. ठेवा व त्यांची स्त्री पतिव्रता आहे, ती व्याभी व्यभिचारास व प्रवृत्त होताच हे चक्र तिच्यावर सोडून व त्याचा प्राण घ्या.
असेही शंकराला सांगून व विष्णूंनी जालिंदराचे रूप घेऊन व वृंदेच्या दाराजवळ जाऊन उभा राहिला व वृंदेला म्हणाला, प्रिये, तुझ्या वियोगाने व माझ्या अंगाचा दा दाह झाला आहे, तेव्हा तू मला आलिंगन देऊन व माझी शांती कर. असेही ऐकताच तिने त्या त्यास आलिंगन दिले व इकडे विष्णूंनी विष्णूंनी काय संपादन केले करताना करताच शंकराच्या व हातात हातातले चक्र सुटून जालिंद्र दैत्याचा प्राण घेतला. तेव्हा विष्णूंनी चतुर्भुज रूप दाखवून वृंदेस म्हटले की तुला मी फसवले, त्यामुळे तुझ्या पतिव्रतेचा प्राण गेला. पतीचा प्राण गेला. हे विष्णूंनी कपट पाहून व विष्णूचे कपट पाहून वृंदांनी संतापाने व म्हणाली, हे पापिष्टा, तू माझ्या पतिव्रतेचा भंग केल्या केलास म्हणून तू दगड होशील. व तेव्हापासून दगडाच्या मूर्तीची ब्राह्मण पूजा करतात. विष्णू आणि जर परमात्मा असता तर त्याला वृंदेचा व शाप का लागला असता? करू का बंद तुम्ही?